नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात? बरे आहात का? झाला का चहा पाणी वगैरे? माझा पण झाला आहे. आली आहे कामावर, तर म्हटलं चला एक सकाळी सकाळी व्हिडिओ काढावा. तर बसले इथे पाच मिनटं, जायचं आहे आता कामावर. आणि <clears throat> डोळे दुखतात आज माझे खूप. चष्मा वगैरे तर आणला, घेऊन आले बघा. काय करायचं, काही ना काहीतरी चालू असतंच बघा माझ्या मागं. काय करायचं, आतून असे डोळे दुखतात आज लय. रात्री झोपायला उशीर झाला, खूप उशीर झाला काम आवरायला, जेवण करायला रात्री. त्यात मसाले करायला करून आणायला गेलते काल, तर मग त्याच्यामुळं घरचं काम करायला पण तिथून येऊन मग खूप उशीर झाला मला. त्याच्यानंतर मग थोडीशी पॅकिंग केली. आज आपल्याला म्हणजे द्यायचं आहे दोन तीन ठिकाणी, दोन ठिकाणी हळद द्यायची, एक ठिकाणी मिरची पावडर द्यायची आणि अजून दोन ठिकाणी मसाले द्यायचे आपल्याला, मालवणी मसाले. तर ते सोबत घेऊन आले मी. मग ते रात्री अकरा साडे अकरा वाजता ते पॅकिंग केलं, तेवढं भरले आणि मग आता घेऊन आले. आता खूप तकलीफ होती, खूप कष्ट पडतात, पण आता काय करावं, कामावर येताना तेवढं वजन मला घेऊन यावं लागतं आहे. ज्यांनी सांगितलं त्यांना आणायलाच पाहिजे ना. जर आपण चालू केलं म्हणल्यावर आता कष्ट घ्यायलाच पाहिजेत असं आहे. तर छान वाटतं आहे मला, म्हणजे माझा आपला मसाला भरपूर म्हणजे असं विकतो आहे. तर घेतात ज्यांना माहिती होतं आहे त्या लग घेतात. तर तुम्हाला दाखवते मी, सोबत घेऊन आलेली बघा. वेगळं वेगळं आणलं बांधून, प्रत्येकाचं पॅकिंग करून बघा तुम्हाला दाखवते. आपण आणले अर्धा अर्धा किलोची पॅकिंग हळद दोन ठिकाणी. हे बघा, पिशवीमध्ये बांधून आणले ना ते, त्याच्यामुळे तसं झालं आहे. बघा, हे अर्धा अर्धा किलोचे दोन आणले हळद आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे लाल तिखट आहे, हे अर्धा किलो बघा, हे द्यायचं एक ठिकाणी. हे झाले का तीन, दोन ठिकाणी हळद अर्धा अर्धा किलो आणि लाल तिखट अर्धा किलो, हे द्यायचं आपल्याला तीन ठिकाणी. त्याच्यानंतर मालवणी मसाला आणला आहे बघा मी, ते आपल्याला दोन ठिकाणी द्यायचं आहे, अर्धा अर्धा किलो. तर आपले हे पाव पाव किलोचे पाकिट आहेत. तर हे बघा, हा आहे मालवणी मसाला, हा पाव पाव किलोचे पाकिट आहेत. तर हे दोन एक ठिकाणी द्यायचे आणि हे पण एक ठिकाणी द्यायचे, हे अर्धा किलोचे आहेत. तर बघा, आज एवढा मसाला घेऊन आला, तुम्हाला दाखवते मी. पाव पाव किलोचा हा मसाला एक ठिकाणी द्यायचा, हा अर्धा अर्धा किलोचे दोन पाकिट हे एक ठिकाणी द्यायचे. हे मिरची पावडर अर्धा किलो ही द्यायची एक ठिकाणी, आणि हे दोन हळदीचे अर्धा अर्धा किलोचे. बघा, ही हळद बघा, ही हळद आणि हे लाल तिखट, हे बघा. तर चला आता एवढं घेऊन आले मी आज. हे एक ठिकाणी, हे एक ठिकाणी, हे एक ठिकाणी आणि हे पण अर्धा अर्धा किलो वेगळं वेगळं, हे एवढं घेऊन आले मी आज. हे दोन ठिकाणी बांधून ठेवले, मिरची पावडर आणि हळद याच्यामध्ये, आणि हा मालवणी मसाला दोन ठिकाणी बांधले. आता जायचं आहे मला कामावर, देणार आहे मग तिकडे गेल्यावर मसाले. चला आता जायचं आहे मला दुसरीकडे. हे बघा, एवढे घेऊन आली आहे पॅकिंग करून. लय कष्ट पडते तर लय त्रास होतोय, पण आता काय करायचं. हे बघा, एवढं घेऊन यावं लागतंय. चला बसले आता इथं बॅगेमध्ये ठेवून दिलेत मसाले याच्यामध्ये. आता जाते कामावर, देते ते पटापट, म्हणजे माझ्याजवळचं वजन कमी होऊन जाईल. मग गेले का पहिले ते मसाले पोच करते. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, आपल्याकडे सर्व मसाले बनवून भेटतील. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर हे सगळं आपल्याकडे आहे. तर व्हिडिओ कशा वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, तुम्ही सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा. आपल्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. Kanta kitchen blog ह्याच्यावर आपल्या रेसिपीचे व्हिडिओ येतात, पण आता एवढ्यात येत नाही आहेत, म्हणजे तब्येत बरी नसल्यामुळं. आता तरी तो दोन तीन दिवसापासून वाटते बरं. आता इथून पुढं रोज डेली येतील जेवणाचे व्हिडिओ तर रेसिपीचे आपले. आणि कांता डेली ब्लॉग त्याच्यावर पण टाकत जाईल, त्याच्यावर पण जास्त व्हिडिओ येत नाही आहेत माझे. आणि सगळं ॲडजस्ट करावं लागतं, सगळं बघावं लागते. काल तर मला खूप म्हणजे उशीर झाला, सगळे मसाले वगैरे करून आणले सगळे.
त्याच्यामुळे त्या चॅनलवर मला असं वाटतं व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की बघत जा दोन्ही चॅनलवर आणि पूर्ण बघत जा व्हिडिओ. सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला खूप. आणि आपल्याला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर <clears throat> आणि कोणाकोणाला मसाला पाहिजे असेल ना तर नक्की सांगा, आपल्याकडे सर्व मसाले भेटतील. केले आपलं चालू आता. जांभळ यायला लागली होती ह्याला सकाळी सकाळी. डोळे दुखतात, झोप नाही झाली का मग असं होतं, काय करायचं. तर आपला छोटासा बिझनेस चालू केलेला आहे, तर त्यात भारी वाटते मला. विकतोय आपला चांगल्यापैकी मसाला आणि छान वाटतंय कुठेतरी. असं वाटत होतं काय करावं का नाही, करावं का नाही, पण केलं चालू. तर बऱ्यापैकी चाललं आहे व्यवस्थित. तर चला आता जाते कामावरती. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.